ओ राणी साहेबा, नाव घ्या की. मग तिने लाजून नाव घेतलं. तिने नाव कसं घेतलं ऐका, मग तुम्हाला कळल कुणी कितीही मोठं झालं तरी स्वभाव जात नाही. तिने नाव कसं घेतलं ऐका. चांदीचा हत्ती, चांदीचा हत्ती, मी नाही बरं का, ती गीत या. चांदीचा हत्ती त्याला सोन्याचं पाय, चांदीचा हत्ती त्याला सोन्याचं पाय, राजाची राणी नाव घेते बाखरवाड ग माय. विठाला
विठाला.
वयाच्या 18व्या वर्षी परमार्थाला सुरुवात केली. वयाच्या 42व्या वर्षी परमार्थ पूर्णत्वाला गेला. 4092 अभंगाची निर्मिती केली. मग जगद्गुरु तुकोबारायांनी कमरेला उपरणं बांधलं. कुठं? कमरेला उपरणं बांधलं. 4092 अभंगाची निर्मिती केली. परमात्माला अंश निर्माण करताना खाली वाकून पाहिलं तर एक मणी मुकुटातला गळाला दक्षिण वाहिनी इंद्रायणीच्या तटावर अलंकारपूर नगरीमध्ये माझ्या ज्ञानोबारायांचा अवतार. दुसरा मणी गळाला दक्षिण वाहिनी इंद्रायणीच्या तटावर देहू गावामध्ये माझ्या तुकोबारायांचा अवतार. पांडुरंगाला खेळ गडी मिळाला. इंद्रायणीचं भक्तीचं कारफल्य धुवून गेलं. माणसं जनावरासारखी वागत होती. मग जगद्गुरु तुकोबारायांनी डोक्याला फेटा बांधला. डोक्याला फेटा बांधला आणि विण्याची तार छणकारली आणि वाळवंटामध्ये भक्तिभावाचा डाव रंगला. आणि तुकोबांनी आकाशाकडे पाहत टाव फोडला. अनुरेणू या थोकडा तुका आकाशा ये भडा. 4092 अभंगाची निर्मिती केली. ते अभंग घेऊन माझे सारखे दास गावोगावी फिरू लागले. जनावरासारखी वागणारी माणसं माणसांसारखी वागायला लागली. गळ्यामध्ये तुळशीच्या माळा आल्या, कपाळामध्ये गोपीचंदन टिळा आला, हृदयामध्ये वैष्णव. ते पर राजापर्यंत सगळा तुमचाच वशील आहे. आम्ही आहे आपलं लटकत राहणारे. खूप गोड नियोजन केले, खूप गोड नियोजन केले माझ्या मांगदरीच्या माणसांनी. त्याचबरोबर सगळे आलेत, पार मागपर्यंत मंडप भरलाय बघा ना, भरलाय भरलाय, नका पाहू नका पाहू. आज आपल्याला गायनासाठी आवर्जून उपस्थित आहेत आळंदीहून आलेले, खूप गोड गातात प्रद्युम्न महाराज रसाळ हे आवर्जून उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. त्याचबरोबर आपल्या आळंदीहून आलेले खूप गोड गातात, खूप उंच उंच आवाज पंचममध्ये ज्यांचा आवाज जातो पांचाळ महाराज, पांचाळ महाराज ते आपल्याला आवर्जूनसाठी उपस्थित आहेत. आज आळंदीवरून खूप गोड व्यक्तिमत्व आज आळंदीची माऊली आपल्या भेटीसाठी आलेली, खूप पकवाज गोड वाजवतात. त्यांच्याशी बोलायला लागलं की माणूस त्यांचाच होऊन जातो, इतकं गोड स्वभावाची व्यक्ती. आम्ही काही दिवस आळंदीमध्ये राहिलो, एकाच रूममध्ये राहिलो, एकाच ताटामध्ये खाल्लं, खूप गोड पकवाज वाजवतात असे आमचे किकवी गावचे भूमिपुत्र सुशील दादा निगडे, खरंच खूप गोड व्यक्ती आहे, ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, यंदाही वंदन. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे प्रिय, सर्वांची लाडकी व्यक्ती आज आवर्जून पकवाजासाठी भजन सम्राट खूप गोड भजन वाजवतात असे आमचे हिरगुडे दादा आज आवर्जून उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. खूप गोड वाजवता तुम्ही, ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपले वाळगुडे बुवा हे आवर्जून उपस्थित आहेत. नारायण महाराज, भिरामणे महाराज हे आवर्जून उपस्थित आहेत. राजदेव महाराज हे आवर्जून उपस्थित आहेत. आज ज्यांची चांगली राजुर्गी कासुर्डी भजनी मंडळ हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. कोळवडीकर हे आवर्जून उपस्थित आहेत, त्यांनाही खरंच खूप खूप धन्यवाद. हां, PT मास्तर आपले आवर्जून, त्यांनाही सुरवड महाराज, खुटवड महाराज हेही ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. प्रत्येक गावातील प्रत्येक जवळचे पंचक्रोशीतील भजनी मंडळ आवर्जून उपस्थित आहे. आपले ज्यांची माझा आवाज गोड आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवतायत असे आपले रोहिदास दादा चोरगे यांची गोड सिस्टीम लागलेली आहे. त्याचबरोबर आपले यूट्यूब ज्यांचं चॅनल आहे वैष्णव किर्तनकार, कसं आहे बाहेर ज्यावेळेस कीर्तन होतात त्यावेळेस व्हिडिओ जातात, ते व्हिडिओ यांच्या माध्यमातून जातात, ते अनिकेत दादा या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. त्यांचं यूट्यूबला चॅनल आहे वैष्णव किर्तनकार, आवर्जून सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पंचक्रोशीत आलेले सर्व भाविक भजनी मंडळ सर्वांना धन्यवाद. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
कुरंगवडीचाही भजनी मंडळ आपले शिळीमकर महाराज आवर्जून उपस्थित आहेत. करंजावण्याचे आमचे कृष्णादादा हे आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. निगड्याचे भजनी मंडळ या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, कोळवडीकर आहेत, सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्त आहेत, गावकरी तर सगळे आहेच आहेत, पण प्रत्यक्ष नाव घेणं जरा मला कठीण आहे, पण खरंच पुण्यावरून आलेले भाविक भक्त खरंच तुमच्यासाठी धन्यवाद. खरंच खूप गोड आहे, हा तुमच्यामुळे कार्यक्रम उठून दिसतो. पुणेकर मंडळी ज्यावेळेस येतात प्रत्यक्ष लक्ष घालतात त्यावेळेस गावात भरभरून वाटतं, त्यांनाही खरंच खूप खूप धन्यवाद. सर्वांनी अंगाचे कान करतो, ज्या ज्यावेळेस भजन होईल त्या त्यावेळेस मुखाने टाळी वाजवायची आणि हाताने विठ्ठल विठ्ठल म्हणायचं, बरोबर आहे ना? नाही, हसत खेळत वातावरण राहिलं पाहिजे गड्यांनो. याचं कारण आहे कीर्तनामध्ये असं राजासारखं बसायचं. कशामध्ये? राजासारखं बसायचं. कीर्तनात रुबाबदारमध्ये बसायचं. याचं कारण आहे कीर्तनाची ताकदच असली आहे. कशी? अरे याच कीर्तनामध्ये महाराष्ट्राचा जाणता राजा त्यांचं मरण ज्या कीर्तनात वाचत असेल तर या पवित्र कीर्तनामध्ये बसल्यानंतर तुम्ही सुद्धा असं टवटवीत बसलं पाहिजे ना.
हा, आंघोळ्या करून आले सगळे?
मी कीर्तन शुद्ध झालं.
हा, असं एकदम फ्रेश बसा, मस्त चेहरे ठेवा. याचं कारण आहे किती दिवस जगल याची गॅरंटी नाही. जरा मोठ्याने बोला म्हणजे मलाही बोलायला जरा सोपं होईल. किती दिवस जगल याची गॅरंटी म्हणजे कधी मरल याचा भरवसा, बरं परत जन्म मिळेल याची सुद्धा गॅरंटी आणि मिळालाच तर आपण काही दिवे लावणार नाही.
नाही.
बाबांनो, एवढ्या अनमोल किमतीचा नरदेह आपल्याला मिळाला आहे. प्रत्येकाचा डिस्प्ले वेगळा, प्रत्येकाचे रिंगटोन वेगळे. ना कुणाला फसवण्यासाठी दिलाय, ना कुणाला कमी लेखण्यासाठी दिलाय, ना कुणाला नावं ठेवण्यासाठी दिलाय. परमेश्वराने देह दिलाय तो फक्त भजना करता दिलाय. वाह, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खूप गोड व्यक्तिमत्व आहेत, ह्यांच्यामुळेच हा कार्यक्रम उठून दिसतो. त्यात आज थोडंसं लाईटीचा प्रॉब्लेम आहे काहीतरी, याच्यापेक्षा अजून गोड वाटला असता. खरंच मला सांगायचं आहे काय, एवढा अनमोल किमतीचा नरदेह आपल्याला दिलाय परमेश्वराने, फक्त भक्ती, फक्त भजना करता दिलाय बरं का. एक बोलू का, तुमच्या खिशात किती पैसा आहे याच्यावर तुमचं समाधान ठरत नाही बरं का. मोठ्या मोठ्या कंपनीत काम करणाऱ्या माणसांना मोठे मोठे पॅकेज आहेत, IT कंपनीतल्या माणसांना एक एक दीड दीड लाख रुपये पेमेंट आहेत, पण ते हसत नाहीत, बोलत नाहीत, जवळजवळ माणुसकीचा गंधच नाही. पण आमच्यासोबत आळंदीतून पालखी निघाली ना की ते येतात. तिकडे हिंजवडी पार्क असेल, MIT college असेल, फर्ग्युसन कॉलेज असेल, तिकडलं मुलं मुली माणसं येतात आणि आमच्याबरोबर ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम म्हणत 5 मिनिटं फुगडी खेळतात. 5 मिनिटं फुगडी खेळली ना की म्हणतात काय राव आनंद आहे, 1 लाख रुपये पगार आहे, परंतु तो आनंद त्याच्यात नाही, तुमच्या फुगडीत आहे. मला सांगायचं काय, आनंद मानण्याची भूमिका तुमच्या पैशावर नाही, तुमच्या विचारांवर आहे. मग एवढे सप्ते करायचे आत कशासाठी? आम्हाला पैसे देण्याकरता का? आमच्या गावात लय मोठा सप्ताह असतो याच्याकरता? मांगदरी कर याच्याकरता सप्ते नसतात, आपल्या मनाच्या शुद्धीकरता सप्ते असतात. विठ्ठल. हा देह, हे मन, हे परमार्थाच्या दिशेने वाटचाल करणारं पाहिजे. बाबांनो, मनाचा स्वभाव आहे, मन चांगल्या गोष्टीत कधीच रमत नाही. मनाचा स्वभाव आहे, जेवढं वाईट वाईट असेल ना तेवढं त्याला आवडतं बरं का. आणि मन स्वभाव काही केल्याबद्दल नाही. स्वभावाला औषध आहे का विनेकरी? स्वभावाला औषध आहे का? अजिबात नाही. एखाद्याचा रागीट स्वभाव कायम रागीटच राहणार, एखाद्याचा गोड स्वभाव कायम गोडच बोलणार सुशीलदारासारखं, एखाद्याला नावं ठेवायच्यात कायम नावच ठेवणार. याचा अर्थ स्वभावाला औषध नाही. ऐका, एक दासी होती, दासी.
एका गरीब घरामध्ये जन्माला आलेली, एका गरीब कुटुंबामध्ये जन्माला आली. रोज सकाळी उठायची, डोक्यावर टोपलं घ्यायची आणि सुया, फणी, कांगवा, डोरलं आणि भाकर मागायची. तिला आपल्याकडे काय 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 म्हणतात, काय म्हणतात तिला आपल्याकडे? बोलत चला ना, मी घरी जाऊ का? बोलायचं तुम्ही जरा बोलत चला म्हणजे मला सोपं पडेल. काय म्हणतात तिला आपल्याकडं? हा, गोसावी. काही तिकडे गोसावी म्हणतात, काही ठिकाणी वैदिन म्हणतात, आणि काही ठिकाणी अजून वै दुसरंच काहीतरी म्हणतात. हा, ती हालडुलवाले ते काय म्हणतात ते म्हणतात. बरं, गोसावी. ती गोसावी रोज सकाळी उठायची, डोक्यावर टोपलं घ्यायची, सुया घ्या, फणी घ्या, मणी घ्या, दाताचं दातवण घ्या ग कुणी. काय म्हणायची ती? सुया घ्या, फणी घ्या आणि बाखर वाढ ग माय असं म्हणायची. काय म्हणायची? बाखर वाढ ग माय म्हणायची. आता मला सांगा, तिचं एक वैशिष्ट्य होतं, ती दिसायला इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती, आप्पा लय सुंदर होती. एक दिवस त्या देशाचा राजा जंगलामध्ये शिकार करायला गेला. जंगलामध्ये शिकार करून येत असताना एका गावामध्ये आला आणि नेमकं त्याच गावामध्ये ही वैदीन ही गोसावी सुया फणी कंगवा विकत होती. राजाची नजर तिच्यावर पडली. एवढं देखणं आरुस स्वरूप पाहून राजा मोहित झाला. राजा तिच्या जवळ गेला, तिचं नाव विचारलं, काय ग नाव काय तुझं? तिने तिचं नाव सांगितलं. घरी कोण आहे? म्हणले आई वारली, बाप जिवंत आहे, चल घरी. राजा तिच्या घरी गेला. तिने तिच्या बापाला सांगितलं, मी या देशाचा राजा, मी आपल्या मुलीशी लग्न करू इच्छितो. तो माणूस म्हणला, आज राजा माझ्या घरी आलाय आणि मी काय राजाच्या घरी गेलो नव्हतो, आज राजाच माझ्या घरी आलाय आणि म्हणतोय तुमची पोरगी मला द्या. त्या गरिबानी ती पोरगी राजाला दिली. आता मला सांगा, एका वैदिनीचं लग्न, एका गोसाविनीचं लग्न राजाशी झालं, ती राजाची कोण झाली? कोण झाली? राणी झाली. राणी, राणी झाली, राणी. आता मला सांगा, राणी झाल्यावर तिला सुया, फणी, कंगवा, डोरला विकायची गरज आहे का? अजिबात नाही. पण स्वभावच जात नाही, स्वभाव जात नाही तिचा. लग्न झालं, राणी झाली, स्वभावाला औषध नाही. याच्याकरता सांगतोय, तिला लागलेली हिंडायची सवय, हिंडता हिंडता संत सांगतात ना, आधी होती दासी पट्टराणी केले तियसी, तिचे हिंडाने राहिना मुळा स्वभाव जाईना.
मुळ स्वभाव जाईना जाते.
संत सांगतात, आधी होती दासी पट्टराणी केले तिला लागलेली हिंडायची सवय, हिंडता हिंडता बाजूच्या महिला मंडळामध्ये आली. आता महिला मंडळामध्ये आल्याच्या नंतर आपल्याकडं नाव घ्यायची पद्धत आहे. आपल्याकडं आहे का अक्का? आपल्याकडं आहे का? अहो माझं झालं नाही म्हणून सांगतोय. आपल्याकडे आहे का? बोला ना, तुम्ही बोलतच नाही. मी जाऊ का बाबा घरी? आहे ना? हा, एवढी मावशी बोलते, एवढीच मावशी हुशार आहे, बाकीच्या सगळे झोपल्यात वाटतं. आपल्याकडे नाव घ्यायची पद्धत आहे. तसं तिला इतर महिला म्हटल्या, अ राणी साहेबा नाव घ्या की. मग तिने लाजून नाव घेतलं. तिने नाव कसं घेतलं ऐका, मग तुम्हाला कळल कुणी कितीही मोठं झालं तरी स्वभाव जात नाही. तिने नाव कसं घेतलं ऐका. चांदीचा हत्ती, चांदीचा हत्ती, मी नाही बरं का, ती गीत या. चांदीचा हत्ती त्याला सोन्याच पाय, चांदीचा हत्ती त्याला सोन्याच पाय, राजाची राणी नाव घेते बाखर वाड ग माय. विठाला
विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हसत खेळत वातावरण राहिलं पाहिजे गड्यानो. आपल्याला कमी वेळामध्ये आपल्याला जास्त चिंतन पाहायचंय. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये साधू संतांचा अवतार कार्य वर्णन करतात. महाराज म्हणतात संत अवतार कशासाठी घेतात? धर्माचे पालन, धर्माचं पालन व्हावं, पाखंडाचं खंडन व्हावं, यासाठी साधू संत अवतार घेतात. पाखंड म्हणजे काय? पापासह यसीसह पाखंड. पापाचं जे दुसरं नाव आहे म्हणजे पाखंड आहे. महाराज म्हणतात आम्हाला धर्माचं पालन करायचंय. करणे पाखंड खंडन, आम्हाला पाखंडाचं खंडन करायचंय. ते धर्माचं काम कोणतं? हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. ते धर्माचं काम कोणतं आहे? निज धर्म हा चोखडा, नाम उच्चारू घडोघडा. घडोघडी नामस्मरण करणं हा माणसाच्या जीवनातला धर्म आहे. आणि तुकोबाराय सांगतात ते काम आम्हाला करायचंय. तुकोबाराय सांगतात बीज म्हणजे काय? पूर्ण झाडाची व्यापकते ज्याच्यामध्ये सामावली त्याला बीज म्हणतात बरं का. तुकोबाराय आपल्याला सांगतात हे करत असताना आम्हाला कोणालाही, हे करत असताना आम्हाला धर्माचं पालन करायचंय, पाखंडाचं खंडन करायचंय, नामाचं बीज वाढवायचंय. हे करत असताना आम्हाला कोणालाही तीक्ष्ण शब्दात, कटू शब्दात सांगायचं झालं तरी आम्ही सांगू. मग तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, लागोनी या पाया विनवितो तुम्हाला, करी टाळी बोला मुखी नाम. हात जोडून सांगितलं, पाया पडून सांगितलं, दंडवत घालून सांगितलं, तरी लोकांनी ऐकलं नाही. मग तीक्ष्ण रूपी बाण वापरले. कोणते?
नामावीन मूक सर्पाचे ते बीळ, जिव्हा नवे काळ सर्प आहे. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच रत्ने यत्न करू.
शब्दाची शस्त्रे यज्ञ करू.
महाराज म्हणतात आमच्या जवळ जे धन आहे ना ते शब्दरूपी धन आहे, शस्त्र आहे ना ते शब्दरूपी शस्त्र आहे. मग आम्ही तीक्ष्णरूपी बाण कोणाला पण वापरू. ऐका, शब्दासारखं शस्त्र जगात दुसरं कोणतंच नाही बरं का. एक वाक्य सांगतो, कळलं तर बघा. गोली का घाव भर सकता है, गोली का घाव भर सकता है, लेकिन बोली का घाव कभी नहीं भर सकता. गोळीचा घाव, सुशील महाराज, गोळीचा घाव बुजून जाईन एक वेळेस औषधाने, पण बोलण्याचा घाव बुजत नसतो बरं का. आणि तुकोबाराय सांगतात आमच्या जवळ जे धन आहे ना ते शब्दरूपी धन आहे, मग आम्ही तीक्ष्णरूपी बाण कोणाला पण मारू, त्याच्यात आम्ही कोणाची भीडभाड पाळणार नाही. लहान असू, गरीब असू, श्रीमंत असू, नाहीतर गरीब असू, नाहीतर ग्रामपंचायत सदस्य असू, नाही तिकडे राष्ट्रपती असू, नाही भीडभार तुका म्हणे साना थोर. हा झाला माझ्या बुद्धीप्रमाणे हा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. ऐका, धर्म शब्दाच्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत. धर्म धर्म म्हणजे काय? धारणा धर्म मिथ्या हो, धर्म धारयते प्रजा. हा आपण ज्या आधाराने राहतो त्यालाच धर्म म्हणतात बरं का. येतो धर्मोस्तो तो जय हा, जिकडे धर्म आहे तिकडंच विजय आहे. या दुनियेत अधर्मी माणसांचा आजपर्यंत विजय झाला नाही आणि इथून पुढं होणारही नाही. आजपर्यंत विजय झाला तो धर्माचाच झाला बरं का. धर्मो रक्षती रक्षितः, जो धर्माचं रक्षण करतो धर्म त्याचं रक्षण करतो. साने गुरुजी सांगतात ना, खरा तो एकची धर्म जगाचे बांध कोरावे, बांध कोरावे प्रेम अर्पावे, सत्यमेव जयते, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं है. मला सांगायचं काय, मग धर्म धर्म म्हणजे काय? शास्त्राने ज्याप्रमाणे वागायला सांगितलं त्याप्रमाणे वागणं म्हणजे अधर्माने वागणं, म्हणजे धर्माने वागणं, आणि शास्त्राविरुद्ध वागणं म्हणजे अधर्माने वागणं. आता मला सांगा, पुण्य म्हणजे धर्म, पाप म्हणजे अधर्म. तुकोबा सांगतात ना, धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. तू धर्माची मूर्ती, त्यामुळं पाप आचरण करणं हा माणसाचा धर्म आहे आणि पुण्य आचरण करणं हे अधर्म आहे बरं का. मग कीर्तनाला येणं पाप का पुण्य? बोला बोला, पाप का पुण्य? कीर्तनाला येणं पाप का पुण्य? पुण्य. आणि घरी जाता नाही नवीन चप्पलचा जोड घेऊन जाणं पाप का पुण्य? पाप.
यात्रा माळ घालणं पाप का पुण्य? पुण्य. आणि यात्रेला गेल्याच्या नंतर खुटीला काढून ठेवणं पाप का पुण्य? पाप. बरोबर आहे, पाप. दान करणं पाप का पुण्य? पुण्य. मग सर्वांनी घरी जाताना खिशे माझ्याकडे मोकळे करून जा. एवढा मोठा सप्ताह चालू आहे, याच्यात आपण काहीतरी दान धर्म केला पाहिजे बरं का. म्हणून हा पण एक धर्म आहे. ऐका आईंनो आणि बहिणींनो, सगळी संस्कृती तुमच्यावर अवलंबून आहे बरं का. तुम्हीच आतपुढच्या शिल्प, तुम्हीच आतपुढच्या पिढीचे शिल्पकार. जन्माला घातल्या घातल्या आपल्याला धर्म काय सांगतो? मातृदेव भव आपल्याला हे नाही सांगत, पितृदेव भव, आचार्य देव भव आपल्याला हे अगोदर सांगतो. मातृदेव भक्त म्हणजे म्हणजे आईला देव मानणार हो. जन्माला घातलेल्या अपत्याला देव बनवण्याचं काम जर कोण करणार असेल ना तर ती आई करते. कोण करतं? आई करते. आईच करत असते ना संस्कृतीची जडण घडण. शहाणी जाणती जी आई असते ना ती आपल्या मुलाला घरातून बाहेर पडतानाच सांगते, हे बाळा मंदिरात जा, नीट मांडी घालून बस, तुझ्यामुळे तिथं कुणाचा दिष्ट होता कामा नये, तुझ्यामुळे तिथं कुणाला प्रॉब्लेम होता कामा नये. हे कोण सांगतंय सांगा ना? आईच सांगते ना. बाप नाही पोरं घडू शकत. बापाला निवडणुकी लढवायच्यात, त्याला घर बांधायचंय, त्याच्या पाठीमागं लय जबाबदारी आहे, त्याला श्रीमंत व्हायचंय. मग मुलं घडवण्याचं काम जर कोण करणार असेल तर ते आईच करणार आहे बरं का. अहो थोडा शिक्षणाचा पुरुष मंडळ थोडा शिक्षणाचा वासा त्यांच्याकडे गेला तर महिला कुठल्या कुठे गेल्या. वाटलं होतं का स्त्री कधी सैन्यात भरती होईल? हा, वाटलं होतं का स्त्री कधी पायलट होईल? अहो स्त्री सैन्यात गेली, स्त्री आरोग्य खात्यात गेली, स्त्री त्याच्याही पुढे गेली, राजकारणात गेली. जे अशक्य ते सगळं शक्य करून दाखवलं कुणी? महिलांनी. तुम्ही सगळं करता, फक्त तेवढं ब्रेक मारायच्या अगोदर पाय खाली घेत जाऊ नका बाबा. ज्याला कळलं तर रेंजमध्ये बरं का. तुम्ही काय करता, एक मिनिटांनी थांबायचं असेल ना तर अगोदरच पाय खाली घेता, आले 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 गेली धडाकली. सगळ्या बाबतीत महिला आज पुढे आहेत बरं का. सगळ्या बाबतीतच महिला गाडी चालवते, संसार चालवते. पण एक बोलू का, स्वातंत्र्याचा अतिरेक झाला बरं का. एक गोष्ट आहे, ज्यावेळेस तुम्ही बाहेर जाल ना त्यावेळेस तुम्ही साडीत जावा, पंजाबी ड्रेसमध्ये जावा, अंगभर कपडे घालून जा, लोक तुम्हाला ताई किंवा आईच म्हणतील. पण ज्यावेळेस तुम्ही अर्धे निर्धे कपडे घालून जाल ना त्यावेळेस तुम्हाला लोक हिनवतील, लहान लहान पोरं सुद्धा तुम्हाला आयटम म्हणतील. का? स्वातंत्र्याचा अतिरेक झाला मायबाप. आपला पाळण्यातच संस्कार असतात. काय ऐका ऐका, आपले पाळण्यातच संस्कार असतात. बाळा बाळ्या आत्याची करणार का मामाची करणार? पोरगा आत्याचीही करत नाही आणि मामाचीही करत नाही, पोरगा तिसरंच घेऊन फरार होते.
कमवण्याची सवय आपल्या पोरांना लावा बरं का, कमवण्याची सवय आपल्या पोरांना लावा. देव आयतं खाणाऱ्यांना देत नाही, देव आयतं खाणाऱ्यांच्या उभा कधीच पाठी उभं राहत नाही. अरे तुला काहीच करायची गरज नाही, 7 पिढ्या पुरल एवढं आहे तुझ्याक, असं म्हणणाऱ्यांची पोरं आज रेल्वे स्टेशनवर भीक मागतायत. पण सगळं असून सुद्धा कष्ट कर रे, नीतिमत्तेने जग असं सांगणारी म्हातारी माणसं ज्या घरात झाली त्या घरातली पोरं आज IPS collector झाली. मला सांगायचं काय, संस्कृती जपली पाहिजे, धर्माचरण केलं पाहिजे. मग धर्माचरण.